तुमच्या नकळत तुम्हाला बरबाद करणाऱ्या या सवयी आजच सोडा. आपलं आयुष्य काही मोठ्या धक्क्यामुळे नाही, तर अशा छोट्या छोट्या सवयीमुळे बरबाद होतं, ज्या आपण रोज करत असतो, न कळत, न विचार करता. या सवयी इतक्या हळूहळू परिणाम करतात की आपल्याला ते कळतानाच खूप उशीर झालेला असतो. काही वाईट सवयीमुळे मनाची शांतताही हरवते, आरोग्य ढासळतं आणि आयुष्याचं उद्दिष्टही दूर जातं. म्हणून आजच त्या ओळखा आणि सोडून द्या, कारण एक वेळ अशी येते जेव्हा त्या सवयी तुमचं संपूर्ण आयुष्य गिळून टाकतात. एक, सतत नकारात्मक विचार करणं. नकारात्मक विचार मनात सतत चालू असतील तर तुम्ही कुठल्याही गोष्टीत आनंद, प्रेरणा किंवा सकारात्मकता अनुभवू शकत नाही. ही सवय हळूहळू आत्मविश्वास कमी करते, निर्णय क्षमता ढासळते आणि आयुष्याकडे एक निराशाजनक दृष्टिकोन निर्माण करते. जे शक्य आहे ते अशक्य वाटायला लागतं. मनात सतत चिंता, असुरक्षितता आणि भीती घर करते. हळूहळू तुम्ही सगळ्यांपासून दूर जाऊ लागता आणि स्वतःचं जीवन कंटाळवाणं वाटू लागतं. नंबर दोन, काम टाळण्याची सवय. उद्या करू, थोड्या वेळाने बघू असं म्हणत काम पुढे ढकलणं ही एक वाईट सवय आहे. सुरुवातीला ती सोयीची वाटते, पण हळूहळू ती तुमचं शिस्तबद्धपणा आणि उद्दिष्ट गाठण्याची क्षमता बिघडवते. संधी हातातून निसटतात आणि नंतर पश्चाताप उरतो. या सवयीमुळे तुम्ही वेळेचं महत्त्व समजून न घेता आयुष्यभर संघर्ष करता. तुम्ही मोठ्या गोष्टी मिळवू शकता, पण ही सवय तुमचं स्वप्न अधुरं ठेवते. नंबर तीन, स्वतःची तुलना इतरांशी करणं. नेहमी स्वतःला इतरांच्या तुलनेत कमी समजणं ही एक आत्मघातकी सवय आहे. प्रत्येकाची वाट वेगळी असते, पण तुलनेसाठी आपण स्वतःचं आयुष्य दुर्लक्षित करतो. ही सवय असमाधान निर्माण करते. मनात द्वेष निर्माण होतो आणि स्वतःवरचाच विश्वास कमी होतो. जे आपल्याजवळ आहे त्याचं कौतुक करण्याऐवजी आपण इतरांकडे पाहून दुःखी होतो. यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या थकून जाता. नंबर चार, दररोज वेळ वाया घालवणं. मोबाईल, सोशल मीडिया, मोबाईलवर तासनतास स्क्रोल करत बसणं, निरर्थक व्हिडिओ बघत वेळ घालवणं हे तुमच्या आयुष्याचं मौल्यवान वेळ खाऊ टाकतं. या सवयीमुळे अभ्यास, काम किंवा कुटुंबासाठी वेळच उरत नाही. मन थकल्यासारखं वाटतं, डोळे दुखतात आणि काही उपयोग झालं नाही असं वाटत राहतं. ही सवय हळूहळू आयुष्याचं नियंत्रण तुमच्याकडून घेते आणि व्यसनासारखी पकड मजबूत करते. नंबर पाच, फिजिकल ॲक्टिव्हिटीचा अभाव. शारीरिक हालचाल न करणं, दिवसभर बसून राहणं किंवा व्यायाम न करणं यामुळे शरीर आतून कमकुवत होतं. सुरुवातीला फरक कळत नाही, पण हळूहळू थकवा, वजन वाढ, सांधेदुखी, मधुमेह यांसारखे आजार तुमचं आयुष्य त्रासदायक करतात. शारीरिक तंदुरुस्ती मनाच्या आनंदाशी जोडलेली असते, त्यामुळे हालचाल न करणं हे दोन्ही नुकसान करतं. नंबर सहा, जास्त प्रमाणात तक्रारी करणं. जेव्हा तुम्ही सतत परिस्थिती, लोक किंवा नशिबाविषयी तक्रार करत राहता, तेव्हा तुमचं लक्ष समस्यांवरच राहतं. यामुळे उपाय शोधण्याऐवजी तुम्ही त्रास घेण्यातच अडकून पडता.
हळूहळू ही सवय तुमचा दृष्टिकोन नकारात्मक बनवते. तुमच्यासोबतच इतरांनाही तुमचं वागणं त्रासदायक वाटू लागतं. यामुळे नाती तुटतात आणि एकटेपणा वाढतो. नंबर सात, चुकीच्या लोकांमध्ये वेळ घालवणं. ज्यांचे विचार, वर्तन आणि बोलणं नकारात्मक असतं अशा लोकांमध्ये वेळ घालवल्याने तुमच्यावर त्यांचा प्रभाव पडतो. तुम्ही नकळत त्यांच्यासारखं वागायला लागता. तुमचं ध्येय, प्रेरणा आणि सकारात्मकता हरवत जाते. ही सवय तुमचं मानसिक आरोग्य बिघडवते. चांगल्या संगतीत माणूस घडतो, पण वाईट संगतीत हळूहळू बिघडतो, हे लक्षात ठेवा. नंबर आठ, झोपेची अनियमितता. रोज उशिरा झोपणं, पुरेशी झोप न घेणं किंवा झोपेच्या वेळेकडे दुर्लक्ष करणं यामुळे शरीर आणि मन थकलं जातं. झोपेतच शरीर दुरुस्त होतं, मेंदू विश्रांती घेतो, पण ही सवय मेंदूच्या कार्यक्षमतेवर, लक्ष केंद्रीकरणावर आणि मूडवर परिणाम करते. दीर्घकाळ अशी सवय ठेवल्यास आरोग्य गंभीर स्वरूपात बिघडू शकतं. नंबर नऊ, पैशाचा विचार न करता खर्च करणं. आज काय वाटलं ते घेतलं, ही सवय हळूहळू तुमचं आर्थिक नियोजन बिघडवते. भविष्याची बचत होत नाही आणि अचानक काही गरज पडली तर अडचण निर्माण होते. जितकं आहे त्यात समाधान मानणं आणि योग्य नियोजन करणं या गोष्टी शिकल्याशिवाय आर्थिक स्थिरता शक्य नाही. ही सवय तुम्हाला दर महिन्याला कर्जात ढकलू शकते. नंबर दहा, स्वतःसाठी वेळ न देणे. दिवसभर दुसऱ्यांसाठी धावपळ करत स्वतःसाठी वेळ उरत नाही, तर मन थकतं, हरल्यासारखं वाटतं. स्वतःच्या मनाशी संवाद नसेल तर अस्वस्थता वाढते. आपल्याला काय आवडतं, काय हवं आहे हेच कळत नाही. ही सवय मानसिक थकवा निर्माण करते आणि आयुष्य नीरस वाटायला लागतं. नंबर अकरा, दुसऱ्यांना सतत खुश ठेवण्याचा प्रयत्न. सतत दुसऱ्यांच्या अपेक्षानुसार वागणं, स्वतःच्या इच्छेला दबावत जाणं ही सवय खूप धोकादायक आहे. यामुळे स्वतःचा आवाज हरवतो आणि आयुष्य जगणं म्हणजे इतरांना खुश करणं असं वाटायला लागतं. यातून नाराजी, आत्मसंतोषाचा अभाव आणि मानसिक थकवा वाढतो. स्वतःसाठी जगणं ही जबाबदारी आहे, स्वार्थ नाही. नंबर बारा, सतत मागे वळून पाहणं, पास्टमध्ये अडकणं. भूतकाळातल्या चुका, अपयश किंवा दुःख याचाच विचार करत राहिल्यास वर्तमानाची मजा हरवते. तुम्ही काय शिकलात याकडे न पाहता काय गमावलं यावर लक्ष देता. ही सवय तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवते. भूतकाळ एक शिकवण आहे, त्यात अडकून न राहता त्यातून शिकून पुढे जाणं आवश्यक आहे. नंबर तेरा, स्वतःवर विश्वास न ठेवणं. मी नाही करू शकत, माझ्यामुळे नाही होणार हे शब्द स्वतःबद्दल म्हणणं ही सवय आत्मविश्वास गमावते. ही मानसिकता तुम्हाला संधीपासून दूर ठेवते. जिथे दुसरे प्रयत्न करत आहेत तिथे तुम्ही घाबरून मागे फिरता. हळूहळू तुम्ही स्वतःच्या क्षमतेविषयी शंका घ्यायला लागता आणि कोणतीही गोष्ट सुरू करण्यापूर्वीच हरता. नंबर चौदा, सतत लोकांची परवानगी घेणं. स्वतःचं मत, निर्णय न घेता प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यांची संमती घ्यावी लागणं ही एक कमकुवत सवय आहे. ही सवय तुमच्या आत्मनिर्भरतेवर आणि निर्णय क्षमतेवर परिणाम करते. यामुळे तुमचं व्यक्तिमत्व ठरवण्यासाठी दुसरे जबाबदार होतात.
तेव्हा तुम्हाला स्वतःवर विश्वास नसतो, तेव्हा तुम्ही आयुष्य इतरांच्या मर्जीनुसार जगता. नंबर पंधरा, ध्यान किंवा शांतीसाठी वेळ न देणं. दिवसभराच्या धावपळीत काही मिनिटं शांत बसून स्वतःकडे पाहण्याची सवय नसेल तर मनात सतत गोंधळ असतो. ही सवय तुमचं मानसिक आरोग्य बिघडवते. ध्यान, श्वासावर लक्ष केंद्रित करणं, निसर्गात वेळ घालवणं हे मनाला विश्रांती देतं. पण तीच विश्रांती जर घेतली नाही तर अस्वस्थता आणि तणाव वाढत जातो. मित्रांनो, तुम्हाला आजचे हे विचार पटले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.